कुणाची दलाली करत होते तुम्ही कुणासाठी करत होते म्हणून मी आज एक निर्णय घेतला मुद्दाम चला होऊ द्या यांचं किती किंमत एकशे दहा कोटी आहे ना झालंय काय त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही पंचवीस टक्केच रक्कम भरली नाही यांच्यावर आपण आरोप कसे करायचे मग निघालं की याच्या यांचं इन्कम टॅक्स काय मग यांचं काय सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं तुमची लायकी नसल्यामुळे बँक तुम्हाला उभं करत नाही संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात इथं जिथं बसलोय ना पाच कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची इथं येऊन साहेब केला हे याला इज्जत कमावी लागते दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही तरी तुमचं तुम्हाला मी एक आव्हान देतो आता एकशे दहा कोटी किंमत आहे त्या हॉटेलची मी सदुसष्ट कोटीला घेतली म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला आज माझ्या मुलांना त्याच्या साथी पा, पार्टनरना सांगतोय विड्रा व्हा त्याच्यातून आणि हे जे नाकाने बोलत होते ना पुन्हा टेंडर येत आहे तुम्ही भरा एकशे दहाच आहे ना शंभरला भरा दहा कोटीचा फायदा होईल तुमचा नव्वदला भरा वीस कोटीचा फायदा होईल दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या मी तुमचं स्वागत करेल मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाही परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा दागाळण्याचा प्रयत्न एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा चा ज्या मूर्खपणाच्या आहेत अरे राजकारण करताना समोरामोर करायला पाहिजे असं कुटुंबावर वार करून माझी इमेज डागळण्याचा जो काही कर प्रयत्न करतायत तुमच्या पाच पिढ्या जरी उतरल्या ना तरी त्या तुम्हाला शक्य होणार नाही मराठी माणूस उभा राहायला पाहिजे असं जर वाटत असेल ना तर तुम्ही हिंमत करा आणि असे आरोप करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा रात्रीशी उतरली नाही म्हणून अशी जे स्टेटमेंट करतायत त्याची बातमी होऊ शकते परंतु कुणाचं चरित्र हनन नाही होऊ शकत कुणाच्या व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे माझे पैसे गेले असतील त्याचे दहा पंधरा लाख रुपये जाऊ द्या परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल तुम्ही एक धंद्यासाठी एक व्यवसायासाठी उभं राहणाऱ्याला जो खोडा टाकलेला आहे तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल संजय शिरसाटे मी घराला आग लावायला कमी करणार नाही एवढा मी चक्रम आहे थोडा म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा त्याचं उत्तर देईल परंतु व्यवसायामध्ये मुलां बाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारता करायचे खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताच्या आल्या शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावे उद्योग करावे ही आमची भूमिका आहे फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका एवढीच आमची भूमिका आहे पुढे होता एक मराठी तरुण पुढे जात होता तुमच्या वक्तव्यामुळे त्याला मला असं वाटत नाही मला असं वाटत शिरसाट नाही मला असं वाटत नाही कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बातरव्या माळ्यावर राहायला गेले मुंबईत शिवसेनेमुळेच गेले ना मुंबईमध्ये बातरव्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही ग्रामीण भागातले एक तरुण मुंबईमध्ये बातरव्या माळावर राहतो ही बाळासाहेब ठाकरेंचीच कृपा आहे शिवसेनेची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे संजय शिरसाट असं देखील म्हणतात की